जिससे बाबा जीवित रहे।
नमस्कार, मी सायली, स्वागत आहे तुमचं नवीन व्हिडिओमध्ये. चला तर माझं सकाळचं सर्व आवरलं आहे आणि मी वरती सकाळचं वातावरण बघण्यासाठी आले. चला तर तुम्हाला दाखवते.
हमारे श्वास को पूरा कर देंगे, उस दिन कोई रोक नहीं सकता.
मस्त वाटतंय ना ढग.
आपका प्यार बहुत हृदय से
तिकडं बघा ते डोंगर. आता सगळीकडे हिरवं हिरवं झालंय,
गुरु मंत्र का सिमरन करती हूँ तब मैं सिमरन कर रही होती हूँ और एक मैं साथ साथ इधर उधर कर रही होती हूँ और एक मैं थोड़ी थोड़ी देर में जागती हूँ।
ग्रीनरी. तर मी आता घरातली साफसफाई करून घेते अगोदर, मग देवपूजा वगैरे करते. आता मी देवपूजेसाठी फुलं घ्यायला आली आहे, फुलं घेऊन जाते. आताच माझी देवपूजा झाली. आता मी माझ्यासाठी आणि पप्पांसाठी चहा बनवते. मी इथं मटकीची भाजी बनवली आहे, हिरव्या मिरच्यांची. आता पोळ्या बनवून घेते. मला म्हणे मी दोन मिनिटात येतो, मला जेवायला भांडं द्या. दहा मिनिट झाले पण अजून काय आलं नाही. बसले तिकडे झाडं लावत आणि मी पोळ्या बनवते. झाडं लावत बसले. हे बघा केव्हाचं भांडं केलं. चार वाजले. आता मी माझ्यासाठी आणि पप्पासाठी चहा बनवतीये. तर माझं बाकी सर्व काम आवरलं आहे, झाडझूड झाली आहे, गाईंचं शेणकूर पण करून झालं आहे आणि मी फ्रेश पण झाली आहे. हे बघा चहा झाला की मग स्वयंपाक करायचा. आज तसं दिवसभर पाऊस तर नाही आला, ऊनच पडलेलं होतं. माझी कचऱ्याची बादली भरली आहे, तर मी कचरा जाळण्यासाठी चालले, कारण की कचरा म्हणजे हेच प्लास्टिक वगैरे आहे, बाकी काही नाही. ती बादली फुल भरली, म्हटलं जाळून टाकावा. चला तर आता कचरा जाळला आहे, मी आता स्वयंपाक करून घेते. हे तर कमळाचं फुल येऊन गेलं आणि नंतर हे बी येतंय वाटतं यातनं.
एक किलोचा का? अरे एक किलोचा का अठ्ठावीसला?
हे बघा मासे,
हॅलो हॅलो,
ऑरेंज फिश बघायचा का गोल्ड फिश
अरे म्हणलं अठ्ठावीसला एक किलोचा का?
इथं होता.
मग काय बारा हजार रुपये पडतो मग.
नाही यात ऑरेंज फिश आहे, पण तो खाली गेलाय I think.
हा
हा इथं इथं.
जाऊ दे, पाहू आता नंतर नंतर.
अरे पान पण तुटलं माझ्याकडून.
चालेल, तुला सगळं होईल.
हे बघा यात पण मासे.
आता बाबासाहेब आवाज आला
हे सगळ्यांना कळ्या आल्या, या पण कमळाला कळ्या आल्या.
बंटी का? अरे वा, बरोबर साहेब, चाल चालते.
हे बघा
मग याला मी भामट्याला फोन केला, भाषाला भाषा म्हणजे मी चालू असं झालं कोणी कोणीच नाही माझ्या संग.
बघा कळ्या आल्या,
मग काय राहिलं तो पण मग काय मग राहतो चहा प्यायला.
सगळ्या यांना कळ्या आल्या. याला पण येते, सगळ्यांना फुलं येतील मस्त.
आणि तो मला काही म्हणलाच नाही, मोकळा होते घरीच बसले.
वॉटर लिली, कमळ. आणि हे बघा बोन्साय केलेले झेड प्लांट, हे सगळे बोन्साय केले झेड प्लांट आमच्या इथले.
काय मला गावाला फोन केला दुकानावर का मग तो म्हणे मला ते राहतो आलो तुम्ही बोलत होता.
हे मनी प्लांट, यांचे नेम नाही माहीत मला, कदाचित सिंगोनियम आहे.
नाही कोणी हा चांगला चांगला मग कसं काय आपण परत मला येऊ दे मला.
चला तर मी आज रात्रीच्या जेवणामध्ये आंबेरस, भेंडी आणि पोळी बनवते. तर माझा रस बनवून झाला आहे. आता मी पोळ्या करून घेते. पोळ्यांसाठी पीठ पण मळलं आहे. खाली काहून बसले?
बस.
का बरं बसले खाली?
व्यायाम करत होतो.
इथं व्यायाम केला का? पप्पा कुठे गेले?
मग
मग जेवायचं नाही का? तर जास्त दूध होतं तर मी पनीर बनवते दुधाचं. त्यासाठी हे एवढं दूध इथं गरम करून घेते एकदा, आणि मग इथं मी चार पाच लिंबांचा रस काढून घेतला आहे, पाच लिंबांचा तो रस यात टाकायचा. आता मी हा लिंबाचा रस यात टाकते.
ओके, टाकला. बघू आता काय होतं त्याचं. हो, होतंय होतंय बघा, होतंय तयार हळूहळू. आत्यांच्या दिंडीत गेलाय तर त्यांचा फोन आलाय.
त्याला लय आठवण येते.
टी व्ही म्हणतोय म्हणा का आत्या कमून येईना, रुसून बसला.
असं आहे काय भाऊ?
कोणी जातच नाही तिकडे. तिकडे ते कांदे आणायला जातो आपण म्हणून इथं काय
आहा.
कोणी जातही नाही तिकडं.
ते ते काय काय खायला आणायला जातो म्हणून इथं.
अं, सगळे बरे. हा, भाऊ गेले आज.
काल काल.
आत्या त्यांचा फोन आलाय, त्यांची तब्येत वगैरे बरी आहे मस्त,
हा, काल नाही, आज गेले सकाळी.
सगळ्या बैली संध्याकाळी.
त्यांच्यासोबत बोलत होते. चला तर माझं पण पनीर इकडं झालंय रेडी.
हा, बरे बोल.
एवढ्या दुधाचं एवढंच पनीर झालंय. आता मी हे एका सुती उपरण्यात बांधून ठेवते.
हॅलो. काय नाही, मजेत आहे, मस्त पैकी.
हे पनीर उपरण्यात बांधून एका वाटीत ठेवलं आहे आणि ते ठेवून देते. आणि त्याच्यावरती जड काहीतरी म्हणजे हा खल ठेवून देते, म्हणजे ते व्यवस्थित राहील, मग त्याला व्यवस्थित आकार येईल. तर माझं आत्ताच सर्व आवरलं आहे, किचन पण आवरून झालं आहे, भांडे पण झाले आणि मी पनीर पण बनवलं आहे. चला तर मग भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि कमेंट करा. आणि माझ्या ब्लॉगमध्ये जर तुम्हाला काही मिस्टेक वाटत असेल का काही चेंजेस करायला वाटत असेल तर तुम्ही मला नक्की सांगा, मी नक्की प्रयत्न करेल ते चेंजेस करण्याचा. तोपर्यंत बाय बाय.